आदिशक्ती माता जगदंबाने दुष्ट प्रवृत्तींवर ईश्वर शक्तीचा विजय मिळविल्याने नवरात्रोत्सव साजरा करून देवीचा जागर करण्याची प्रथा परंपरागत काळापासून चालत आली आहे. शहरातील लहान मोठ्या मंडळांमध्ये घटस्थापनेपासून नवदुर्गेची मोठ्या श्रद्धेने उपासना करण्यात येत असून संकटहरणी व दुःख निवारणी माता राणीचा महिमा गाऊन आदिशक्तीची आराधना करण्यात भाविक तल्लीन झाले आहेत. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीचा जागर सुरू असल्याने महिला शक्तीमध्ये सुद्धा प्रचंड उत्साह दिसून येत आहे. नवदुर्गा मंडळांमध्ये दांडिया, रासगरबा, लोकसंगीताचे कार्यक्रम तसेच विविध हौशी खेळ यांचा मेळ जमल्याने सर्वत्र आनंदाचे व उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. अशातच स्थानिक कपिलवस्तूनगर येथे श्री शिवछाया नवदुर्गोत्सव मंडळ येथे सुद्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नवदुर्गेची स्थापना करण्यात आली आहे. नवरात्रीचा पर्व हा महिला शक्तीचा उत्सव असल्याने महिला वर्गामध्ये कमालीची लगबग दिसून येत आहे. आदिशक्तीच्या उपासनेसह महिलांनी गरबाचा फेर धरून आपल्या अलौकिक पारंपरिक सभ्यता व संस्कृतीचा परिचय दिला. यावेळी महिलांसह युवती व बालिकांमध्ये सुद्धा रास गरबाचा उत्साह दिसून आला. पाहूया काही क्षणचित्रे.
राधा माझी राधा कुठं गेली बघा, चंद्रवाणी मुखडा तिचा जीव झालाय आधा आधा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा, राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा.